नमस्कार, maharashtrian pangatमध्ये आज आपण झटपट अशी 10 ते 15 मिनिटात तयार होणारी पौष्टिक अशी डाळ खिचडी कशी तयार करायची ते आज आपण बघणार आहोत. तर सायंकाळच्या वेळेला स्वयंपाकाला कधी कंटाळा आला असेल तर तुम्ही त्यावेळी बाहेरचं काहीही न खाता अशा पद्धतीने छान पौष्टिक अशी खिचडी एकदा तरी नक्की ट्राय करून बघा. तर तुम्हाला हा व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर पटकन चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. तर इथे खिचडी तयार करण्याकरिता सगळ्यात आधी मी इथे 3 वाटी तांदूळ घेतलेले आहे. आता तांदळाच्या निम्मे आपल्याला इथे तुरीची डाळ घ्यायची आहे. त्यानंतर आता डाळ आणि तांदूळ आपल्याला 4 ते 5 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आहे आणि त्यानंतर डाळ आणि तांदूळ आपल्याला मुरायला ठेवायचे आहे. तर इकडे फोडणीकरिता आपल्याला कुकरमध्ये तेल गरम करायला ठेवायचे आहे. तर तेल गरम आल्यानंतर सगळ्यात आधी यामध्ये 1 चमचा मोहरी टाकायची आहे, अर्धा चमचा जिरा, यासोबतच 2 ते 3 लाल सुक्या मिरच्या आणि 10 ते 15 कढीपत्त्याचे पाने. छान खमंग फोडणी बसल्यानंतर यामध्ये मध्यम आकाराचा बारीक कट करून घेतलेला कांदासुद्धा यामध्ये छान परतून घ्यायचा आहे आणि त्यानंतर 1 चमचा आलं लसूणची पेस्टसुद्धा आपल्याला यामध्ये टाकायची आहे. आता हे सगळे जिन्नस छान परतून झाल्यानंतर यामध्ये 1 चमचा हळद टाकायची आहे, अगदीच 1 ते 2 चमचा मिरची पावडर आणि यासोबतच 1 चमचा धनिया पावडर आणि चवीनुसार मीठ. आता हे सगळे मसाले छान आपल्याला पुन्हा 1 ते 2 मिनिट अगदी कमी गॅसवर परतून घ्यायचे आहे आणि त्यानंतर 1 ते 2 बारीक कट करून घेतलेले टोमॅटोसुद्धा आपल्याला छान यामध्ये एकजीव होईपर्यंत परतून घ्यायचे आहे. आता हे सगळे जिन्नस परतून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला स्वच्छ धुवून घेतलेली डाळ आणि तांदूळसुद्धा यामध्ये टाकायचे आहे आणि डाळ आणि तांदूळ 1 ते 2 मिनिट यामध्ये छान असे भाजून घ्यायचे आहे. डाळ आणि तांदूळ तेलामध्ये छान 1 ते 2 मिनिट परतून घेतल्यामुळे खिचडीसुद्धा चवीला तेवढीच अप्रतिम लागते. तर इथे मी डाळ आणि तांदूळ छान 1 ते 2 मिनिट तेल सुटेपर्यंत परतून घेतलेली आहे आणि त्यानंतर आता यामध्ये आवश्यकतेनुसार आपल्याला पाणी टाकायचे आहे. पाणी टाकल्यानंतर यामध्ये आपल्याला 1 चमचा तूप टाकायचे आहे. तर तुपामुळे खिचडी अगदीच अशी मस्त मौसूत लागते, त्यामुळे आपल्याला यामध्ये 1 चमचा तूप टाकायचे आहे. आता ही सगळी पूर्वतयारी झाल्यानंतर कुकरच्या 3 शिट्ट्या आपल्याला काढून घ्यायच्या आहे. 3 शिट्ट्या काढून झाल्यानंतर मी हा कुकर 10 मिनिट थंड करून घेतलेला होता आणि इथे तुम्ही बघू शकता कुकर पूर्ण थंड झालेला आहे. तर ही खिचडी सगळ्यात आधी आपल्याला मिक्स करून घ्यायची आहे आणि त्यानंतर आपल्याला गरमागरम सर्व करायची आहे. तर तुम्ही या खिचडीसोबत लोणचं किंवा तळलेली मिरची त्याचबरोबर कढीसुद्धा खाऊ शकता आणि ते मस्त अशी अगदीच अशी मौसूद खिचडी बनून तयार झालेली आहे. तर सायंकाळच्या वेळेला कधी अंधामधातून स्वयंपाकाला कधी कंटाळा आला असेल तर तुम्ही बाहेरचं न खाता अशी ही झटपट अशी पौष्टिक अशी खिचडी एकदा तरी नक्की ट्राय करून बघा. तर तुम्हाला ही आजची रेसिपी कशी वाटली ती मला नक्की कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि महत्त्वाचं म्हणजे maharashtrian pangatला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा अशाच एका छान नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.